चाकरमानी आणि भाविकांनी फुललेल्या देवगड-मळई इथं नऊ दिवस चाललेल्या गाबित शिमगोत्सवाची मंगळवारी जागर आणि धुळवडीनं सांगता झाली. ढोल ताशांच्या गजरात काढलेली श्रीकृष्णाची दिंडी हे या शिमगोत्सवाचं खास आकर्षण ठरलं. शिमगोत्सवाची एक वेगळी ओळख जपणाऱ्या गाबित शिमगोत्सवाची मंगळवारी जागर आणि धुळवडीनं सांगता झाली. नऊ दिवस चाललेल्या या शिमगोत्सवाची खोरण उघडण्यासाठी गाराणा घालून आणि दिर्बादेवीच्या मंदिरात जाऊन थाप मारल्यावर राधेच्या खेळानं सुरुवात झाली होती. त्यानंतर गाव मागणे, घुमट वाद्याच्या तालावर राधेला नाचवणे अशा विविध पारंपरिक पद्धतीनं हा शिमगोत्सव साजरा होतो. शेवटच्या दिवशी यात जागराच्या रात्री नमनाने सुरुवात झाली. यात गणपतीचे सोंग, घुमटवादन, कोळी नृत्य या सर्व खेळांनी रात्र जागवण्यात आली. त्यानंतर या गाबित शिमगोत्सवाचं आकर्षण असणारं आणि डोळ्याचं पारणं फेडणारे पहाटे श्रीकृष्णाची दिंडी काढून कृष्णा आणि राधेची भेट घडवून देऊन या दिंडीचं विसर्जन करण्यात आलं. त्यानंतर बंदरावर जाऊन सर्वजण खोरणी बंद करण्यासाठी गाराणं करून भाकरी सुकटचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर गावचे पाटील यांनी घुमटाची पूजा करून परत शिमगा उभा करण्यात येऊन बायांच्या पाठवणीसाठी विचारणा करण्यात आली आणि त्यानंतर सर्वांनी देवासमवेत शिमगा उत्सवाचा समारोप केला.
आज मी हे एवढं मोठं चित्र आणलंय,
काय
गणपती आणलोय,
जरा शांतता पाळा.
गणपती आणलोय तुमच्या मांडावर पूजा करूसाठी. तर तुमची परवानगी हवी आहे माका.
हे भटजी काका,
आमचा आमचा अर्धा चित्र रावलेला आहे मागे, ते घेऊन येले.
हा, बघ चित्र कसला आता.
बरोबर आहे.
अरे दुसऱ्याच्या हातात गावला असता तर काय केलं असता तुला?
नाही नाही नाही, बरोबर बरोबर.
मग
तर
त्यांना सांगा आमची काय
सार्वजनिक मांडावर विषय कसा माहिती आहे, ह्या दिवसाला त्या शिगम्यात पण गणपती आणत नाही, तुका माहिती आहे.
सार्वजनिक. अरे पण तू ते का समजा नाही हो. पूजा करूची म्हणजे सगळे उलट विधी होणार.
पहिल्यांदाच मी सांगितलं तुका भट परवडूच नाही.
विधी विधी सगळे उलट करणार मी. अगोदर हे विधी तुझ्या पुढे होणार नाही.
बाबा. नाही नाही करणार.
गणपती आणलो तर आणलो, टेकवलो तर टेकवलो, नाही तर पोचवलो.
होय होय, सोडलं. होय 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 होय, बरोबर आहे.
अशी परिस्थिती बघ पुढे होणार आहे. हा हा बरोबर आहे ना? देवावरची श्रद्धा नष्ट झाली.
नष्ट झाली.
Raja Dalvi, Kokan Now, Kankavli.